या व्हिडिओमध्ये पाटण विधानसभेचा इतिहास आज आपण बघणार आहोत. 1951 ते 2024 या काळात कोण कोण आमदार होते व त्यांचा कार्यकाळ याची माहिती आज आपण जाणून घेऊयात. पाटण विधानसभा मतदारसंघाचे पहिले आमदार होते लोकनेते बाळासाहेब देसाई. लोकनेते बाळासाहेब देसाई हे 7 वेळा पाटण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिले आहेत. तसेच लोकनेते बाळासाहेब देसाई हे महाराष्ट्रातील प्रमुख व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी काम केले. ते महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, शिक्षण मंत्री, सांस्कृतिक मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. त्यांनी 1951, 1957, 1962, 1967, 1972, 1978 आणि 1980 अशा 7 टर्म पाटण विधानसभेचे नेतृत्व केले आहे. तसेच ते महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्षही होते. त्यानंतर 1983 साली आमदार झाले ते म्हणजे विक्रमसिंह पाटणकर. विक्रमसिंह पाटणकर एकूण 6 वेळा आमदार झाले असून ते 1983, 1985, 1990, 1995, 1999 आणि 2009 अशा साली त्यांनी पाटण विधानसभेचे सदस्य म्हणून काम पाहिले. तसेच ते कॅबिनेट मंत्री सुद्धा होते. त्यानंतर येतात सध्याचे पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई. शंभूराजे देसाई हे 2004, 2014, 2019 आणि 2024 या 4 टर्ममध्ये पाटण विधानसभेचे आमदार आहेत. तसेच 2019 पासून राज्यमंत्री व कॅबिनेट मंत्री आहेत. वेगवेगळ्या पदांवर त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली आहे. तर मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कोणत्या मतदारसंघाबद्दल माहिती हवी असल्यास कमेंट करा आणि सबस्क्राईब करा पहिला नंबर. धन्यवाद.